एकत्र उभे राहून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत साखळी करणार आहोत आणि आमचं निवेदन साहेबांना देणार आहोत आणि ते निवेदन सरकारला पोहोचलं पाहिजे. त्या निवेदनामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की 100 युनिट माफ करायचे, तर ते युनिट माफ न करता ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं आहे का बा तुम्ही सगळे बिल भरा, कारखानदार असो, सर्वसामान्य मनुष्य असो, दुकानदार असो, जे काही जनता आहे त्यांना हे बिल परवडणारं नाहीये आणि ते बिल माफ करण्याकरता, वीज बिल माफ करण्याकरता कोविडचा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही हे निवेदन देण्याकरता कलेक्टर साहेबांकडे जाणार आहे. सरकारचे सर्व नियम पाळून निवेदन देणार आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती लॉकडाऊनच्या काळामध्ये जे काही वाढीव वीज बिल लोकांना आलेलं आहे त्या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे आणि भव्य असा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. चांगल्या पद्धतीनं आयोजन करत असताना या ठिकाणी आदरणीय सरचिटणीस अशोक भाऊ मुर्तडक, त्याचप्रमाणे डॉक्टर प्रदीप चंद्र पवार, आदरणीय इचम साहेब, आदरणीय जिल्हाध्यक्ष आनंदभाऊ सूर्यवंशी, दिलीप भाऊ दातीर, शहराध्यक्ष अंकुश भाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि सहकारी या ठिकाणी जिल्ह्यातून आलेले होते. सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून राज्य सरकारला या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे की लॉकडाऊनच्या काळात आलेले जे वीज बिल आहे वाढीव, त्या संदर्भामध्ये सरकारने निर्णय घेतला पाहिजे. लॉकडाऊनच्या काळात लोकांचे उद्योगधंदे बंद होते, अनेकांचे रोजगार गेले, अनेकांना पगार नाहीयेत, अनेकांची परिस्थिती आज अतिशय वाईट आणि दयनीय असताना 25-25, 30-30 हजार बिल आज लोकांना आलेलं आहे आणि ही जी परिस्थिती आहे त्यामध्ये राज्य सरकार कुठल्याही प्रकारची भूमिका बजावत नाही आणि शासनानं या ठिकाणी लोकांवरती ही एक लूट खऱ्या अर्थानं चालवलेली आहे. ही जर या ठिकाणी थांबली नाही तर निश्चितपणानं आज या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे, पण भविष्यात हे आंदोलन चिघळल्याशिवाय राहणार नाही. लोक या ठिकाणी त्रस्त झालेले आहेत, ते लोक जे आहेत जनता या सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारला विनंती करतोय की लवकरात लवकर त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे.
जनमत मराठी न्यूजकरिता प्रतिनिधी नासिर मनसुरे, नाशिक.